नमस्कार, मी सपना बजाज. पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. मुखेड कंधार फाटा येथील मैदानातील आयोजित भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी मुखेड विधानसभा महायुतीचे उमेदवार तुषार राठोड व नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार संत तुकाराम हंबर्डे यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा घेण्यात आली. पुढे फडणवीस म्हणाले की, मला तिसरी वेळेस तुषार राठोड यांना जास्त मतांनी निवडून द्या, त्यांना मी मंत्री म्हणून पाठवून देईल. तसेच विरोधक बालाजी पाटील खतगावकर यांचे नाव न घेता त्यांच्यावर जोरदार टीका करण्यात आले. यावेळी हजारोच्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाड सोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे, मुखेड, नांदेड. मुखेड येथील काँग्रेस कार्यालयात पत्रकार परिषद संपन्न. मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघ काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर तसेच नांदेड लोकसभा पोटनिवडणूक काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रवींद्र वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारासाठी तामिळनाडू येथून व्ही के सिंह काँग्रेस पक्षाचे निरीक्षक म्हणून आले होते. तसेच तेलंगणातून ज्योती रेड्डी उपस्थित होत्या. यावेळी हसनाळ येथे प्रचाराचे कार्यक्रम घेऊन मुखेड येथील काँग्रेस कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन जास्तीत जास्त मतांनी मुखेड मतदारसंघातून हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर व नांदेडमधून रवींद्र वसंतराव चव्हाण काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून द्या अशी मुखेड तालुक्याच्या मतदारांना विनंती केली. या प्रसंगी दिलीप पाटील बेटमोगरेकर, डॉक्टर श्रावण रेपनवाड, यशपाल भिंगे, हनुमंत नारळीकर, पत्रकार रावणगावकर पटेल, संजय पाटील बेटमोगरेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. कॅमेरामन अंकुश चिंचलवाडसोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे. मानवी हक्क अभियान व लहुजी शक्ती सेना साकोळ यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे अभिवादन. साकोळ येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांच्या प्रतिमेला पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मानवी हक्क अभियान जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे व शक्ती लहुजी सेना शिरोळ अरणपाळ तालुका अध्यक्ष शाहूराज शिंदे व गावातील सामाजिक कार्यकर्ते प्रदीप पाटील तसेच लक्ष्मण कांबळे, देविदास कांबळे, अंकुश गायकवाड, वसंत बीबी नवरे, शिवाभाऊ कांबळे, उद्धव शिंदे, रहीम पठाण, सलीम मुल्ला, रामभाऊ कांबळे, अनिल शिंदे, भानुदास आवळे, लहू कडेकर, निवृत्ती शिंदे, कांबळे बुब्रुवान, सतीश मलाडे, बालाजी भुरे, नवनाथ डोंगरे, संतोष डोंगरे, सतीश भिका आदीची उपस्थिती होती. श्यामलाल हायस्कूलच्या खेळाडूंची विभागीय क्रिकेट स्पर्धेसाठी निवड. उदगीर येथील श्यामलाल हायस्कूलमधील सतरा वर्ष वयागटा वयोगटाखालील विद्यार्थी पार्थ संदीप क्षीरसागर आणि प्रणव कृष्णकांत बेद्रे या दोन विद्यार्थ्यांची महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागातर्फे घेण्यात येणाऱ्या विभागीय पातळीवर घेण्यात येणाऱ्या क्रिकेट स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. या खेळाडूंनी तालुका पातळी व जिल्हा पातळीवर अतिशय उत्कृष्ट अशा खेळाचे प्रदर्शन करून क्रीडा कौशल्य दाखवले आहे. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागाने व क्रीडा प्रशिक्षकांनी पार्थ क्षीरसागर व प्रणव बेद्रे या दोन विद्यार्थ्यांची नांदेड येथे होणाऱ्या विभागीय क्रिकेट स्पर्धेसाठी निवड केलेली आहे. त्याबद्दल या दोन्ही खेळाडूंचे श्यामलाल स्मारक शिक्षण संस्था पदाधिकारी, संस्थाध्यक्ष ॲडव्होकेट सुपोषपाणी आर्य, उपाध्यक्ष गिरीशजी मुंडकर, सचिव ॲडव्होकेट विक्रमजी संकाये, सहसचिव अंजुमणी आर्य, तसेच श्यामलाल हायस्कूलचे मुख्याध्यापक भारत खंदारे, प्रवेशक राहुल लिमये, सर्व शिक्षक शिक्षिका यांनी या खेळाडूंचे व क्रीडा मार्गदर्शन दिनेश बोळेगाव यांचे हार्दिक अभिनंदन केले आहे.